मित्रांनो नमस्कार. तर आज बैल पोळ्याचं मैदान आणि आज परत एकदा कंटिन्यू गोलाला त्याने आणि परत एकदा आज पण गोलाला राहिलाय असा आपला हिंद केसरी एकनाथ दादा कंदूरकर आणि उर्मिला ताई यांचा राजा. तर बघू आपण दादा आज काय म्हणतात. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगताल, आज चेहऱ्यावर सकाळपासूनच हसू होत आणि राजा पण एकदम फ्रेश दिसत होता.
राजा एकदम फ्रेशच आहे आणि आज राजानं तिसरा हिंदकेसरीचा मान पटकावला. आज आमचं नशीब थोर, राजाचं बी नशीब थोर, आज आम्हाला गुलाल लागला. आदत वयात तिसरा हिंदकेसरीचा मान मिळाला, त्यामुळे जास्तच आनंद आहे.
आदत मध्ये एवढं नाही का ओपनच्या गाड्या टॉपच्या मारणं एवढं सोपं नाही, पण ते लहानपणापासूनच एवढं राजामध्ये गुण आहे की ते तुम्ही बघत आलाय आणि जिथं जिथं मैदानात पळाला तिथं तिथं सगळीकडे राजा गुलालातच राहिला.
हो.
आणि त्यानंतर अजून एक नशीब म्हणायला लागलं तर उर्मिला ताई यांच्या नावाने पळायला लागला आणि मागच्या मैदानात पण हिंद केसरी झाला आणि लगेच या मैदानात पण हिंद केसरी झाला.
कसं आहे, ताईंचा पण नशिबात होता हिंदकेसरीचा मान, आमच्या पण नशिबात होता. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो बैलाच्याच नशिबात कायमचा गुलाल आहे.
हा.
घेतल्यापासून, आम्ही घेतल्यापासून, ताईंनी दिल्यापासून कायमच तो गुलालाच आहे.
आज काय कोणासोबत पळायला राजा?
आज घरणकीचा राजा आणि राजा पाहिला.
काय सांगताल, हा पैरा कसा फिक्स झालेला?
पैरा ती बाबू शेठ माने घरणकी, त्यांनी ताईंना फोन केलेला की आम्हाला तुमच्या राजासंग पळायची इच्छा आहे.
हम्म हम्म
मग ताईंनी मला फोन करून विचारलं, दादा असा असा मागत्यात बैल, काय करूया? तर काय नाही म्हटलं, तुमच्या संबंधातले माणसं आहे तर द्या पैरा.
हम्म. म्हणजे हे निर्णय एका संमतीने होतात तर म्हणायचं.
हो, संमतीनं तर ताई विचारतात आपल्या, म्हणजे एकामेकाला विचारून पैरा होतात.
आणि आज परत एकदा कसं ट्राय केलं की ओपन मध्ये अशा टॉपच्या गाड्या होत्या, तुम्हाला पण माहिती आहे आता क्षेत्रात सध्या टॉपच्या सगळ्या गाड्या आहेत.
हो नाही, ताईंनी म्हणल्या तर मी म्हणत होतो 13 तारखेला आदतला पळूया अमरापूरला, तर ताई म्हणल्या तर नाही काय राजा आता पळतोय चांगला, ओपनला आपण पेडगाव सारख्या ठिकाणी राहिलोय, मग इथं पळायचं काय हरकत आहे, हे मैदान पळाल्यावर आपण परत 4 दिवस गॅप देऊ राजाला, पण हिंद केसरीला पळायचंच, गुलाल होऊ दे नाही होऊ दे पण पळायचं आपण.
हा हा हा. गुलालाची तर गोष्टच नाही, कारण का तो गुलाल त्याच्या नशिबातच लिहिलेला आहे आणि तो काय नशिबाच्या बाहेर जाणार नाही.
नशिबातच आहे बरोबर.
आज किती सीमेत गाडी पळाली?
आज 7व्या सीमीत गाडी पळाली, 2 नंबर पाटीला होतो. तशी आम्हाला टप गाडी चिमण्याची हिची होती, पाखरेची होती आबांच्या, ती गाडी पण आम्हाला टप पळाली, पण त्यांचं बॅड लक, ती गाडी फॉल झाली, आम्हाला निकाल मिळाला.
हा. म्हणजे आज असं म्हणायला लागेल का नशीब घेऊनच राजा सकाळी आलेला.
हो, नशीब घेऊनच राजा आला सकाळी.
आणि घरणीकीच्या राजाबद्दल काय सांगतात, कारण का आजारपणात होता, त्यानंतर उठला, एक नंबर केला, परत मागच्या मैदानात थोडासा बॅड लक होता त्याचा आणि परत एकदा त्याच जोशाने उतरला आणि आपल्या राजासोबत पळून परत एकदा गोलाला स्वागत झाला.
घरणकीचा राजा तर राजाच आहे, त्यानं चांगला आजपर्यंत चांगलं रेकॉर्ड केलेला आहे. मधल्या काळात थोडा तो आजारी होता, बॅकफुटला होता, पण परत आणि तो नव्या उमतीनं पळाला, आज मालकासाठी पळाला.
म्हणजे समालोचक पण म्हणाले की संपला नाही आणि मालकासाठी पळाला, चटणी भाकरीचा पहिला उगाच म्हणत आहे त्याला.
हो, उगाच म्हणत नाही चटणी भाकरीचा बरोबर, खरंच आहे ते.
आणि आज काय मग ओरिजिनल हिंद केसरी होण्याचा मान आज उर्मिला ताईंना मिळेल का, काय वाटतंय तुम्हाला?
जे काही मिळालेलं नशीब, शेवटी अजून आपलं वासरू बच्चा आहे, आदत आहे किती केलं तरी. त्यामुळे काही एवढी मोठी अपेक्षा ठेवायची काही गरज नाही आत्ताच त्याच्याकडून. तरी सुद्धा आम्ही प्रयत्न करू आमच्या परीने.
म्हणजे आज
राजा सुद्धा आम्हाला तेवढी साथ देईल.
म्हणजे आज गुलालात राहिलं तरी तुम्ही खुश आहे म्हणायचं?
आज गुलालात राहिला, आम्ही खुश आहे.
आणि आज गाडी कोणी चालवली गटाला, सेमीला?
आज दोन्ही फेर प्रशांत ड्रायव्हरने गाडी आणली चिंचनेरच्या.
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
हो.
काय राजा बरोबर तेच असतात का कंटिन्यू?
नाही, नाही, नाही. कसं पैऱ्यात प्रत्येक वेळी पैऱ्याप्रमाणे ड्रायव्हर राहतात. तसा राजाचा मूळ ड्रायव्हर बाळू ड्रायव्हर मांडव्याचा आहे आणि ताईंचा ड्रायव्हर आहे तो आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा. हे दोन ड्रायव्हर आमचे आहेत दोघांचे, पण पैऱ्या अभावी एखाद्या वेळेस दुसऱ्या ड्रायव्हरला बसवावं लागतं.
आणि आज अर्जुनची गाडी का, अर्जुनची गाडी गटा सेमीला मार खाल्ला का?
हो, थोडक्यात मार खाला, बॅड लक.
पण दोन्ही नंदी एकत्रच आहे, त्यामुळे कोणताही नंदी आला किंवा जिंकला दोघांना
दोघांनाही समाधान आहे, दोन्ही बैल आमचीच आहेत, काय अडचण नाही.
काय अडचण नाही. आणि काय सांगताल आता आता एक प्रश्न विचारायचा म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे, जेव्हा तुमच्याकडे नंदी होता तेव्हा थोडा पायऱ्यांना प्रॉब्लेम होतो का, टॉप मध्ये पळत नव्हता. ही बैलगाडी क्षेत्राची सत्यता आहे का?
हो, सत्यता आहे. मोठ्या लोकांना जेवढं मोठ्या एक नंबरच्या रेंजचं पैरं मिळतात तेवढं सर्वसामान्य बैलगाडा मालकाला मिळत नाहीत. ही बैलगाडी क्षेत्रातली सत्यताच आहे.
वायदी देऊन सुद्धा मिळत नाही का?
वायदी देऊन मिळतील पैर मोठं, पण मी वायदीच्या खिलाफ आहे, त्यामुळे मी वायदी मागणाऱ्या संघ बैल कधीच पळवलं नाही आजपर्यंत.
वायदी मागणार पण नाही आणि देणार पण नाही. या वृत्तीचं आहे.
देणार नाही, घेणार नाही ना, आपल्याला ते पटतच नाही.
आज काय मैदान आयोजकांबद्दल काय सांगताल? कारण का हिंद केसरीचं मैदान म्हणलं भरपूर मोठ्या प्रमाणात प्रेक्षक असतात, गर्दी असतात.
नाही, मैदान चांगलं झालं. शेवटी काय प्रेक्षक थोडस सेमीच्या वक्ताला प्रेक्षक आडवं येतंय, कडच्या गाड्यांनी पळाय प्रॉब्लेम होतोय, पण तेवढं मोठ्या अड्ड्यात तेवढं चालून जातं. पण मैदानाचं आयोजन नियोजन एकदम नीटनेटकं झालंय.
आणि घरणीकीच्या राजाचे फॅन फॉलोइंग तो पहिल्यापासूनच भरपूर आहे आणि त्याबरोबर आता एक उभरता तारा म्हणजे आपल्या राजाचं नाव निघतं आणि त्याचं पण तेवढीच फॅन फॉलोइंग झाले.
हो, झाले आता फॅन फॉलोइंग त्याचं पण.
भरपूर ठिकाणी राजाचं नाव निघतं आणि जिथं जिथं पळालाय आता एवढ्या ह्याच्यात तिथं तिथं गुलाला पात्र झालेलं आहे.
हो.
आणि आता पुढली मोठी पण मैदान आहे आणि ह्याच पाठीवर पळणार आहे. कसं काय नियोजन असेल पुढलं?
पुढच्या नियोजनाला माझ्या डोक्यात आहे घरची गाडी पळवायची. ताईंना मी बोललो, या अर्जुनची आणि राजाचीच गाडी 17ला आदतच्या मैदानाला पळवूया, ओपनच्या मैदानाला आपण नको पळवूयात. म्हणलं आदत आहे, आदतच्या मैदानाला पळूया. मग अजून दोघांच्या विचाराने ठरेल आमचं.
म्हणजे एकमताने सगळे निर्णय घेतले.
हो.
ह्याच्यापेक्षा जास्त काय सुख आहे. आणि आज नक्कीच ताईंना एक नंबरचा ओरिजिनल हिंद केसरीचा मान भेटेल याच तुम्हाला शुभेच्छा आणि थोडा टाइम दिला त्याला धन्यवाद.
धन्यवाद.